हाय, हॅलो, नमस्कार.
हॅलो फ्रेंड्स.
तू.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि
श्री.
आणि मी हिची मम्मी.
तुम्हा सर्वांचं मनापासून
स्वागत आहे.
खूप स्वागत आहे.
खूप स्वागत आहे. तर बघा, जर बॅकग्राऊंडला थोडाफार आवाज असेल तर इग्नोर करा, कारण की इकडे मी माईक वगैरे काहीच घेऊन आलेली नाहीये आणि आम्ही असंच आठवण म्हणून काही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करतोय. तर आज शेअर करणार आहे मम्मीचं साडी कलेक्शन.
कलेक्शन.
मम्मीकडे सुद्धा खूप साऱ्या साड्या आहेत, हो की नाही? तरी पण कुठे जायचं असलं की प्रश्न पडतो की कुठली साडी घालावी, म्हणजे तो प्रत्येक लेडीजचा प्रॉब्लेम आहे. माझ्याकडे पण खूप साऱ्या साड्या आहेत, तरी मला घालायचं असं असं वाटतं नाही ही घालून झाली, ही घालून झाली, ही जुन्या पॅटर्नची, ही नवीन पॅटर्नची आहे, असे खूप सारे प्रश्न पडतात. ह्या कार्यक्रमाला ही चांगली वाटेल का, त्या कार्यक्रमाला ती चांगली वाटेल का, आणि मग असं वाटतं की साडीच नाहीये आणि त्यामुळे आपण खूप सारी शॉपिंग करतो आणि आपल्या कपाटात जागाच नसते, पण आपलं हौस काही संपत नाही.
खरे बाई.
सो चला मग आता मम्मीचं साडी कलेक्शन म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. तर ही आहे मम्मीची पहिली एक साडी.
पैठणी सारखीच आहे.
हा,
आवडते मला, कारण का बरं याच्यात जास्त वर्क बिर्क नाही ना, तर छान वाटते सिम्पल.
काठाचीच आहे, कलर छान आहे आणि खरं तर असा कलर माझ्याकडे पण आहे, है ना? मग दोघींनी सेम घालू कधीतरी. खूप दिवसाचं ठरवलंय पण तसं काही योग येतच नाहीये, बघू आता. तर याच्यावरचा ब्लाऊज आता ऍक्च्युली तिचं कसं आहे ना, ब्लाऊज आणि साडी ती वेगवेगळं ठेवते, त्याच्यामुळे आता मी ब्लाऊज काही तुम्हाला दाखवू शकत नाही. तिची ठेवण्याची पद्धत वेगळी आहे, तसं माझी वेगळी आहे. मी साडीमध्ये ब्लाऊज ठेवते. तर ही आहे तिची पहिली साडी, छान आहे मस्त काठाची, लग्न कार्यात पण घालू शकतो अशी. त्यानंतर ही बघा, ही पिवळी साडी आहे. ऍक्च्युली बऱ्याच जणांना आठवत असेल तेव्हा निघाली होती बघ,
तुझ्यासाठीच घेतलेली होती साडी साठी घालायला.
हा साडी डे साठी घालायला. आणि नंतर मग कशाला का सुपारीला हीच घातली होती वाटतं ना. हा तर छान आहे, आठवण आहे जरा.
अच्छा.
अचानक ठरलं होतं ही साडी घातली होती, ही साडी डेला, आणि ही तर मीच घातली, तू अजून घातली का नाही ग? अजून तिने घातलीच नाहीये. आणि हे खूप पॅटर्न निघालं होतं, बऱ्याच जणांकडे असेल सुद्धा अशी साडी, हो की नाही?
छान वाटते सिम्पल.
छान वाटते, सिम्पल प्लेन आहे आणि कलर पण छान आहे ना, असं लेमन. ही तिची एकदम जुन्या पॅटर्नची साडी हो की नाही ग? स्किन कलरची, म्हणजे तेव्हा आम्ही खूप लहान लहान असेल तेव्हा निघालं, तेव्हा अशी थोडीशी त्याच्यावर वेगळीच प्रिंट आहे, पण आता आम्ही शिकल्यानंतर म्हणजे मी मशीन शिकल्यानंतर आम्ही याला लेस लावून घेतली, दोन लेसचं कॉम्बिनेशन करून ही साडी मग पूर्ण प्लेन होती, त्याला अशी थोडी थोडी खडी आहे, बऱ्याच जणांना माहीत असेल है ना का, जुनं पॅटर्न आहे, पण कलर खूप छान आहे.
तेव्हा निघलेल्या होत्या तर. तेव्हा निघाले होते.
माझ्या पप्पांना हा कलर खूप आवडतो म्हणून मग आम्ही त्याला, हा पप्पांनीच आणली होती, म्हणून मग आम्ही काय केलं होतं की खूप सिम्पल वाटेल ना, मग लेस लावली होती जेव्हा नवीनच शिकली होती तेव्हा, हो ना का.
त्यांनीच आणलेली होती ती साडी.
सिल्वर आणि ॲक्च्युली ना ही लेस नाही आहे, हा कपडा आणला आणि ही वरची लेस आहे. थोडंसं काहीतरी उद्योग केले दोघींनी मिळून, पण छान वाटते ही साडी सुद्धा. आणि सेम तशीच ना ही साडी सुद्धा पप्पांनीच आणलेली ना ग
या नवीन निघलेल्या होत्या अगं तेव्हाच्या, त्याच्यावर ते पाहते दोऱ्याने विणलेलं आहे ते.
तेव्हा. हा हे बघा, हे हा बघा दोऱ्याने विणलेलं इथे, दिसत नसेल का एवढं
मला प्लेनच साड्या जास्त आवडतात म्हणून मग मी प्लेनच माझ्या इथे
जास्त आवडतात. हा मग याला सुद्धा आम्ही लेस लावलेली बघा, ही पूर्ण लेसच आणली होती, मीटरवर डायरेक्ट बंडल मिळतो साडीला लावायची असेल तर, मग तेव्हा लावली होती त्यामुळे तर ही साडी अजून छान दिसायला लागली.
छान वाटते ते बंडल.
ही पण माझ्या पप्पांच्या चॉईसची. अजून एक याला आपण हे पण लावलं बघ, कुंदन पण,
हा, हे घरच्या घरी लावलंय आम्ही ते खडे तेव्हा.
हे स्टोन, कारण की ही पूर्ण प्लेन होती ना. मग मी शिकल्यानंतर मग आम्ही बरेच उद्योग केले होते घरी, तेव्हा हे असं डिझाईन केली होती. एकदा ते एक साडी मीटरवर आणून पण त्याला लेस लावून ती वर्क केली होती.
खूप भारी साडी ते, पण ती नेमकी पाहुणेला दिली तेव्हा ते.
हा नाही म्हणजे केली आणि अर्जंट पाहुणे आले आणि साडी आणायला टाइम नव्हता, मग तीच दिली.
चांगलं. आणि घरगुती चांगले पाहुणे होते म्हणून ते देऊन टाकली होती.
हा
लांबचं असलं तर देतं माणूस थोडं साधी, पण मग थोडं जवळचं असलं तर.
हा जवळचेच होते आणि मग टाइम पण नव्हता आणि छान होती ती साडी, ती खरं तर खूप आवडली. परत आम्ही तशी करणार होतो पण आमच्याकडनं करणं झालंच नाही. परत गाडीचा आवाज आला ना, थोडासा असा बॅकग्राऊंडला आवाज आला ना की थोडं इग्नोर करा.
आमचं घर आहे रोडवरच, इथून रोडच वाहतो एकदम, रोड टचला आहे ना, त्याच्यामुळे ते कसं.
हा डायरेक्ट रस्ताच आहे. ही पण मम्मीची साडी आहे, जुनी म्हणजे जुन्या पॅटर्नचीच असेल ना गं, पण त्याला पण आम्ही लेस लावलेली अशा इकडच्या साईडच्या त्याच आहे ना बऱ्यापैकी. तर बघा ही म्हणजे कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे बघा. ह्या पण लेस आम्ही बंडलच आणला होता आणि ही साडी खरं तर खूप छान दिसते, वेगळाच कलर आहे आणि पूर्ण एम्ब्रॉयडरी याला पूर्णच.
पूर्ण भरलेली आहे ते.
आता मी काय एवढं पूर्ण खोलून दाखवत नाही कारण की हा आमचा स्त्री आहे, आम्हाला काही काम ऐकता उरकून देत नाही, त्याच्यामुळे आम्ही आहे तशा कपाटात ठेवता येते.
नको खोलू, नको खोलू परत घड्या घालावं लागते, ठेवू आता घड्या नको. ही पण लय आवडते मला साडी.
हा ही कलर छान आहे ना, वाईन कलर, लेस आहे त्याला पूर्ण, पण तिने ना उलट्या घड्या घालते काही काही <laughs> तिला सवय.
त्याला लेस आहे ना,
हे बघा एवढी पूर्ण बॉर्डर लेस आहे.
पूर्ण लेस आहे.
हा छान.
हा पूर्ण आहे, पदरला बी त्याला बी.
आणि याचा ब्लाऊज पण खूप छान आहे हा ना ग. आणि ही नवीनच आहे, म्हणजे नवीनच पॅटर्नची आहे.
नवीन निघल्या होत्या ते.
ही बघा ही कॉटनची साडी, ही खूप छान दिसते हा ना ग.
हे आमच्या बचत गटाची आहे ना, सगळ्यांना सारखे घेतल्या होत्या ना, मग त्या आणल्या त्या.
सारखे घेतल्या हा, कलर मस्त आहे पण. आणि त्याचा ब्लाऊज मी आता शिवून आणला, त्या दिवशीच्याच ब्लाऊज कलेक्शन मध्ये दाखवलं होतं, खूप दिवस झाले बघ.
हा दाखवला होता.
हा म्हणजे मग जमलंच नाही मला. आणि ही 2-3 वेळेस तिने घातली हो ना ग, दोनदा, मग सिल्वर कलरच्या, हा सिल्वर कलरच्या ब्लाऊजवर घातली हो ना ग.
दोनदा घातली ते मीटिंगलाच घातलेली फक्त.
मला घालायची एकदा एकदा छान वाटेल ना अशी कडक, बघू आता. ही मला खूप आवडते, कलर पण छान आहे.
ही बघा, ही काठाची खूप बॉर्डर मोठी, त्याच्यावर मोर पण आहे ना ग.
हम्म.
हे बघा, उलटी का ग? हे बघा, पूर्णच मोर आहे त्याच्यावर आणि एक साईडने छोटासाच काठ आहे, एक साईडने मोठा आहे. याचा तर बोटनेक ब्लाऊज शिवलेला आहे मी, हो ना, पण तो काही दाखवणच झालं नाही. तो चॅनल चालू करायच्या आधी शिवलेला आहे ना, त्याच्यामुळे त्याचा व्हिडिओ वगैरे नाहीये काही. पण छान आहे तो पण खूप, वर्कचा ब्लाऊज आहे खूप.
तेव्हा
तर बघा, छान वाटते ही साडी.
छान वाटते ही साडी बाई आणि एकदम चोपून येते.
हा, फुगत नाही ना, काही काही साड्या फुगतात ना. लग्नात वगैरे घालायला पण छान आहे. ही नाही का दोन कलरच्या निघाल्या तर ही पण साडीची घडी उलटीच घातली वाटतं. थांब, याला पण खूप छान बॉर्डर आहे. ऍक्च्युली बघा, एकदम शायनी असायचा पदर आहे आणि हे पूर्ण वर्क आहे. तुम्हाला बऱ्याच जणांना आठवत असेल, खाली पूर्ण मिऱ्यांमध्ये वर्क आहे आणि छान अशी लेस पण आहे आणि हा पदर आहे. पदर वेगळा आणि ती साडी वेगळी ना, तसं माझ्याकडे पण एक
पाटली पल्लू का काहीतरी म्हणता बाई त्याला, कोणती माहित नाही.
नवीनच लग्न झालं होतं ना तेव्हा हे पॅटर्न निघाले होते, म्हणून माझ्याकडे पण आहे अशी, तिच्याकडे पण आहे.
आम्ही दोन्ही तिन्ही पण घेतल्या होत्या.
हा, आणि हे छान आहे बघ, याच्यात वेलवेटचं ना ग.
भारी.
छान आहे, पण काय माहिती कधी घालती कधी नाही, मला तर आठवतच नाही कधी घातली असं. पण छान आहे, पण तिने उलटी घडी घातली नेमकी. <laughs> उलटी घडी का बरं घालती,
काय माहिती.
काही कारण आहे का? मला पण सांग, मी पण घालायला आहे की नाही रे?
हा हा, मी पण
हा, हे बघ, ही तर तिची फेवरेट साडी आहे. तिला येल्लो कलर खरं तर खूप आवडतो.
येलो कलर. हा, पण माझं फेवरेट येलो आणि ऑरेंज आणि रेड आणि ब्लॅक.
हा, तर ही पण मस्त काठाची आहे, ही पण खूप मस्त साडी आहे, पण याच्यावरचा ब्लाऊज नाही शिवून झाला वाटतं ना, तर ही
ब्लॅक.
अर्धा झालाय, अर्धा बाकी.
<laughs> अर्ध झालाय का? पण याच्यावर आहे ना कॉन्ट्रास्ट जाम छान होतंय ना, मॅच छान वाटेल कॉन्ट्रास्ट.
हम्म.
याला पण एक साईडनी छोटा आणि एक साईडनी मोठा काठ आहे, मस्त आहे पण ही पण.
हम्म.
आणि ही तर तुम्ही बघितलीच असेल, शॉर्ट
मला
आताच त्या दिवशी
व्हिडिओ मध्ये घातली होती, पण आता याची पण घडी तिने वेगळीच घातली आहे.
आठवतंय, मला आठवतंय मम्मी, मला आठवतंय, मग मला आठवतंय याचं.
हो बा, म्हणजे ना कॉटनची आहे आणि चेक्स आहे एकदम बारीक बारीक, एवढे व्हिडिओत वगैरे दिसत नसेल. आणि छान बॉर्डर वगैरे. याचा पण ब्लाऊज मी आता शिवून आणले, त्या दिवशीच्या ब्लाऊज कलेक्शन मध्येच दाखवलं हो ना.
मला आठवतंय.
आणि
पहिल्यांदाच घातला त्या दिवशी.
हा, आणि छान ट्रेंडिंग पब्बाही आहे, लॉंग पब्बाही. हे बघा, ही पण एक साडी आहे. हे पॅटर्न निघालं होतं, बऱ्याच जणांकडे होतं हो ना ग, असं मोठी बॉर्डर आहे खाली डायरेक्ट.
याच्यावरच पण ब्लाऊज शिवून ठेवलेलं होतं.
हा, ते पण त्या दिवशीच आणले वाटतं मी एवढ्यातच. तिने असेच घातले गेले वाटतं तिच्याकडून एकदा एकदा साड्या ब्लाऊज नसताना. पण त्याच्यावर पिंक पण होतंय ना. हे बघा, ही नेटची साडी आहे ना ग, याचा वेगळाच पॅटर्न आहे खरं तर. हे बघा, अर्धी अशी आहे कपडा आणि अर्ध्याला नेट आहे त्याला.
लेस खूप छान आहे,
हा, लेस मस्त आहे त्याची.
खूप मोठी, भारी वाटते.
हा, ब्रॉड आहे ना ग, आणि हे नेट आहे.
हरतालिकेला घातली होती ताई मी आता.
हा, खूप दिवसातून. हा, मस्त आहे ही साडी पण, म्हणजे पॅटर्न जुना आहे पण दिसायला छान दिसते हा ना.
खूप दिवसाची आहे.
त्यानंतर बघा ही आहे काठपदरची आहे, याची पण घडी तिने उलटीच घातलेली आहे. स्काय ब्ल्यू कलर आहे, म्हणजे असा ब्ल्यू कलर छान दिसतो ना. हे बघा काठ भरपूर मोठा आहे, पण आता ती खोलू कशी काय माहिती. पदर जांभळा आहे, म्हणजे ब्लाऊज पण त्याचा जांभळाच असेल हा ना.
शिवलंय याचं, शिवून ठेवलं.
हा हे बघा छान आहे, मस्त वर्क आहे बघ याच्यावर.
लय भारी ही साडी ताई.
हा मी तेच सांगते ना, लग्नाला वगैरे घालायला मस्त आहे. काठपदरची पूर्ण पैठणी टाईपच आहे, पण तिने नेमकी उलटी घडी घातली, त्याच्या पूर्ण याला बुट्ट्या बुट्ट्या पण आहे ना.
आतून
ही पण बघ तेव्हाच निघाली होती, आपण दोघी सोबत होतो तेव्हाच घेतली होती ना. तर याचा पदर असा आहे, याला हे लेस वगैरे छान आहे आणि मध्ये स्किन कलर आहे.
हे बघ. मध्ये स्किन कलरचे.
तुम्हाला बऱ्याच जणांकडे असेल पण.
हे पाय किती छान आहे त्याच्यावर.
हा असं पूर्ण वर्क आहे, असेल बऱ्याच जणांकडे, कोणाकडे असेल तर कमेंट करून सांगा. अशा सेम सेम साड्या आहे की नाही, कारण की ते पॅटर्न निघालं होतं तेव्हा ना, हो ना. मस्त आहे ही पण साडी. याच्यावरचा ब्लाऊज शिवलाय का गं? हा पदर आहे ना मध्ये तसं होतं ना वाटतं. ही सिंपल साडी आहे तिची बघा.
ही माझ्या बहिणीने घेतलेली मला.
हा तिला आवडते, छान आहे, बारीक बारीक डिझाईन आहे, सिम्पल आहे.
एकदम सिम्पल आहे, एकदम साधी सिम्पल आहे.
इथल्या इथं घालायला पण छान दिसते ना ग. आणि असे कलर छान दिसते ना, इंग्लिश कलर म्हणतो ना, ती म्हणते ना इंग्लिश कलर. <laughs> छान आहे हा पण. ही एकदम जुनी पॅटर्नची साडी आहे ना, शाईन आहे. आता आता कंटाळा आलाय घालायचा पण. हे बघा ही ग्रीन कलर आहे, प्लेन आहे, मध्ये मध्ये थोडीशी डिझाईन आहे बघा.
ही पण आवडते मला.
आणि इथे ना लेस मस्त आहे, तर ब्रॉड लेस आहे ना, लेसमुळे खरं तर साडी खूप छान दिसते, घातल्या छान दिसते ना.
लेस मस्त आहे त्याची. वरतून बघ कसली साडी.
बॉटल ग्रीन आहे एकदम. आणि बघा ही पण काठपदरची, तेव्हा निघाल्या होत्या ना एकदम छोट्या काठाची बघा, काठ मस्त आहे.
ते काठ खूप चमकता बरं का पण त्याचे भारी.
हा आणि चापून चुपून पण येते ना ग.
खूप चापून राहते.
ही पण मस्त, ही पूर्ण ग्रीनच आहे, याचा ब्लाऊज पण सेमच आहे, कारण तेव्हा असं कॉन्ट्रास्ट नव्हतं जास्त हा ना. ही साडी घेतली तेव्हाच. ही अशी डेली यूजची लेस आहे ना त्याला अशी, आणि खाली अशी.
छान आहे पण ते छोटा असं इथले इथं बरोबर.
पटकन घालणं होतं ना, ट्रॅव्हलिंग मध्ये पण बरं पडतं.
खूप आवडतं मला.
ही हिनेच घेतली नाही ही तूच आणलेली नाही का ही आहे का?
हा मीच घेतलेली आहे, ते काहीतरी होतं बघ, हीच आहे, हीच आहे, हीच आहे.
हां, माझ्या बाबांचं वर्ष श्राद्ध होतं तेव्हा आणली होती ही साडी.
तर काय मस्त आहे. हा त्याला अशी स्टोन मला पण आवडली होती ही साडी, कलर छान होता. आणि मध्ये बघ ही वेगळ्याच फुलांची प्रिंट आहे ना ग, कुठं दिसतंय का ग? हा ही एक फुलांची प्रिंट, ते पेंटिंग कसं करतो तसं वर्क आहे.
भारी. मग का लेस पण छान यायची.
हा याचा पण ब्लाऊज मी आता शिवून आणलाय.
हो.
ही साडी मस्त आहे, मला पण ही पण एकदा घालायची आहे, 2-3 घालायची पण इथं आल्यावर जमतच नाही, आळस येतो जास्त, आळस येतो, आराम करूशी वाटतं.
सीताला साड्या घालतच नाही.
ही पण मस्त आहे बघ साडी, येलो कलरची आहे ना, छान फुलं वगैरे आहे. इथल्या इथं घालायला डेली यूजला वगैरे.
अजून घातलीच नाही बाई ती.
घातलीच नाही का अजून?
पिको फॉल बी केलेलं नाही काही ते.
हा एक ब्लाऊज पीस पण काढला नाही अजून.
हे बघा, ही अशी सेम माझ्याकडे पण आहे, आंबा कलरची.
संगच घेतले ते, बरोबरच घेतलेले आहेत.
हा, हे बघा, ही पूर्ण अशी लेस आहे त्याला.
छान वाटते बरं का ते साडी, सिम्पल भारी वाटते.
आणि शायनी आहे आणि एकदम असं म्हणजे प्लेन आहे, ते फुगत वगैरे नाही ना. सेम अशीच लेस वगैरे.
साड्या पडतील, साड्या पडतील, आपलं काम वाढत.
<laughs> वाढू नको रे काम. याची पण घडी उलटी घातली का ग बाई? नाही नाही, आहे सर. ह्या पण नवीन आहे, ही पप्पांनी आणलेली, पप्पांच्या चॉईसची. हे बघा, एवढी बॉर्डर आहे, हे वर्क आहे.
आम्हाला माहीत नव्हतं, त्यांनीच आणले.
आणि तेव्हा ह्या कलरचं खूप ट्रेंड पण चालू होतं ना, आणि नवीनच पॅटर्न होतं. एकदा दोनदाच घातली असं, जास्त घातलीच नसेल ना ग.
हां,
आणि पदराला तर पूर्णच असं बघा, हा गोल्डन.
पूर्ण वर्क येत आहे ते आणि इतकं चमकतं ना ते का बस बस.
मस्त आहे ही पण साडी. तू काय माहिती कधी घालते कधी नाही.
ते इकडे सरक थोडीशी, म्हणजे इथं ठेवू आता वाटलंच तर.
हे बघा, ही पण मस्त आहे. ही ना माझ्या घरी घातली होती तिने पूजेला, हो ना. हे बघा, मस्त आहे कलर कॉम्बिनेशन. हे पण पॅटर्न तेव्हा खूप निघालं होतं.
हां, तुझ्याच घरी पहिल्यांदाच घातली ते, त्याच्यात खडे आहेत एकदम भारी,
याचा पदर पण तसाच आहे. हा, स्टोन वगैरे आहे खूप.
सफेद ते सोनेरी बी.
आणि कलर पण छान आहे ना ग हा. असा कलर छान वाटतो ना गोल्डन असं वेगळाच आहे, मस्त आहे पण.
हम्म.
ही तर माहितीच असेल आता तुम्हाला सगळ्यांनाच.
मला हा कलर, मला ते रेड कलर.
हो, आता घातली होती पण छान दिसत होती ना ग.
त्याला ते
ऑनलाईनच घेतली होती मी आता तिच्यासाठी, म्हटलं मी पण घालणार आहे असं. आणि हे पण खूप पॅटर्न होतं बघा शाईनी. तर अशी माझ्याकडे पण आहे. आम्ही दोघींनी म्हणजे सोबतच घेतलेल्या, तीन घेतल्यात.
तीन घेतल्या होत्या ते तुझ्या सासूला, तीन आणल्या होत्या ते.
हा, तर बघा ही पण आहे छान अशी ग्रे कलरची, आणि हे पॅटर्न निघालं होतं शाईनी तेव्हा, हो ना.
आवडते एकदम हलकी फुलकी साडी येते.
आणि दिसायला पण छान दिसते.
इथे ठेव ना, ठेव इथं.
ही पण मस्त आहे. ह्या तेव्हाच पॅटर्न होतं.
हे ढकलू नको.
श्री नको ना बाळा. हे बघा पूर्ण त्याच्यावर वर्क आहे आणि कलर पण छान आहे.
तेव्हा निघल्या होत्या अशा साड्या. हां,
हा, पोत पण छान आहे ना तसा. खूप दिवस झाले घातलीच नाही वाटत तू.
हीच भारी वाटते. उलटीची बाई तुझी घडी.
हिची पण घडी उलटी. हे नाही का निघालं होतं? कुठलं पॅटर्न होतं ग?
काय माहिती नाही, बघू.
माधवी पैठणी का काहीतरी नाव होतं, मला आता आठवत पण नाही, काय माहिती.
चल, उलटी घडीचा डायरेक्टच.
डायरेक्ट उलटी घडी पूर्णच.
हे अशी अशी घडी पूर्ण भरलेली ते.
हा, हे बघा अशी बऱ्याच जणांकडे असेल अशी पण. काठ पण आहे आणि हे नवीनच निघालं ते, मागच्या वर्षीच निघालं ते वाटतं ना.
खूप आवडते ही साडी मला,
मस्त ग्रीन कलर पण आहे मस्त, आणि खूपच ट्रेंडिंग ही साडी खरं तर. खूप घातल्यावर पण छान वाटते, म्हणजे काठपदर सारखं वाटते पण तशी नाहीये.
छान पण वाटते ती. आणि याच्यावर तर ब्लाऊज घातला ना अजून भारी वाटते. लाल कलरचं आहे ना.
हा, रेड कलरचं आहे.
हां,
आता ही साडी साईडला राहू दे, घडी घालू परत नीट.
ठीक आहे.
ही पण बघा, आधीचीच साडी आहे जुनं पॅटर्नची, पण तिला टाकूशी वाटत नाही, मग ते तशाच पडल्या, घालणं नाही होत, पण तशाच त्या.
घाला तर.
कलर छान आहे पण पोपटी ना.
मम्मा, माझी फेवरेट कलर रेड.
हो, हे बघा, ही रेड कलरची, इकडनं काट म्हणजे लेसच आहे, इकडनं जास्त मोठी लेस बघा.
ती मी घातली होती एकदा. माझे फेवरेट कलर.
हो का? ही पण साडी खूप छान दिसते खरं तर, ही मला पण आवडते, मी पण घातली हो ना ग.
घातलेली आहे तू पण ती एकदा दोनदा.
मस्त आहे ही. ह्या पण तेव्हा निघाल्या होत्या तेव्हाची हो ना, छोटीशीच लेस आहे पण घातल्यावर छान दिसते. ही पाना पानांचं आहे ना, त्याच्यामुळे. याच्यावरचा ब्लाऊज असंच होता पण आम्ही कॉन्ट्रास्ट शिवला होता तेव्हा, मी शिवत होती ना, मग आम्ही गुलाबी शिवला होता.
गुलाबी.
ही बी नवीनच पॅटर्न आहे ना.
घातलीच नाही अजून.
हा, घातलीच नाही तिने अजून, नवीनच आहे.
मावशीने दिली.
हा, ही तिच्या बहिणीने घेतली. छान आहे पण शायनी वगैरे, पण घालणंच नाही झालं अजून ना. याच्यावरचा ब्लाऊज पण नाही शिवला वाटतं अजून, हो ना?
नेलाय तू पण.
नाही शिवलाय. छान आहे ही पण मस्त. ही पण डेली यूज टाईपच आहे ना, सुळसुळी पण छान दिसते, स्टँडर्ड दिसते घातल्यावर, जवळच्या जवळ घालायला हलक्या फुलक्या.
ते बी मावशीनेच घेतलेली ते. 2 नंबरच्या मावशीने, त्याच मावशीच्या आहे ते.
हो का? हा, या दोन्ही तिने त्याच मावशीने घेतलेली. नवीन पॅटर्न हे निघालं होतं म्हणून तिने तिला आणि तुला घेतलेली ना. छान आहे ही पण. हे पण पॅटर्न खूप होतं ना का तेव्हा. छान अशी बघायला पण लेस आहे. ही घातली का नाही का अजून? मी तेच सांगते, मला आठवतच नाही तू घातली असं.
घातलेलीच नाही अजून.
नाही बघा, मस्त आहे पण ही पण. हा पण तसाच कलर आहे बघ. ह्या पण निघाला होता ना, असं प्रिंटेड लेस होती बघ, आणि असाच ब्लाऊज पण होता.
माझे फेवरेट ऑरेंज. मम्मा, माझे फेवरेट कलर ऑरेंज.
हो, सगळेच फेवरेट कलर आहे तुझे. तर ही पण छान आहे. ही पण बऱ्याच दिवस झाली घातलीच नाही. साड्या इतक्या आहे ना, पण घालणं होत नाही.
ही पण नाही घातलेली अजून.
पिंक मला पिंक माझे
हा.
ही प्लेन होती, आपण त्याला ही लावलेली
फेवरेट.
हा, ही पूर्ण आहे ना प्लेन होती, त्याला आम्ही ना 2-3 कलर कॉम्बिनेशनची लेस तयार करून लावली होती, हो ना ग?
लेस लाव, पण अजून घातलीच नाही.
हा, पण घालणंच नाही झालं. तेव्हा फार करायचो ना ग, नवीन शिकली होती तेव्हा.
उद्योग करायचे लय.
हा, आणि याला पण लेसच लावली होता पण ना, का नाही का त्याचीच आहे, लावली का?
त्याला पण कापड आणून लेस तयार केलेली.
हा, ब्रॉकेटचा कपडा असतो ना, तसा कपडा आणला.
आधी वेगळी लेस होती पण ती काय आवडली नाही आपल्याला लेस, मग अशी लावली.
हा.
कपडा आणून हा कपडा लावून पण ती वरची लेस लावून तयार केलेली लेस आहे तिने.
हा, 2-3 लेअर मध्ये ती लेस तयार केली आहे ना, आधीची काढली होती.
आणि भारी पदराला पण खूप मोठी लावली, छान वाटते. डबल लावली पदराला तर,
हा हा, हे अशी पदराला.
दोन लावल्या पदराला.
हा, त्यामुळे ते अजून छान दिसते. म्हणजे कपडा आणून पण लेस करू शकतो आपण. आता मी तर काही पहिले लग्नाच्या आधीच हे सगळं केलेलं आहे, नंतर तर काही जमत नाही मला.
आणि लग्न झाल्यावर काहीच करत नाही. इथं आल्यावर मशीन चालवत नाही. तिची मशीन आहे पण मग खराब झाली पडून पडून, मला बी येत नाही. ती म्हणते शिक शिक, पण मग.
हा, नाही शिकले अजून.
आणि अजून एक त्या दिवसाच्या कार्यक्रमाची आली काय.
हा, त्या दिवशी आम्ही कार्यक्रमाला गेलो होतो, त्या दिवशी पण ही एक आली. ही पण छान आहे पण ना कलर.
पोस्टर बघ त्याच्यात. हे बघा, हे पोस्टर आहे, अशी साडी आहे. लेस वगैरे भरपूर मोठी आहे, है ना? हे बघा, लेस मोठी आहे, म्हणजे कलर पण छान आहे, वेगळ्याच पॅटर्नची थोडी. हे बघ, हे बघ, लाईनी लाईनी घातल्या छान दिसेल.
आता हा ब्लाऊज हिच्याकडे देते. आता पाहू कधी आणते, उन्हाळ्यात आणते का पुढच्या दिवाळीला आणते.
<laughs> आणल आणल. हे बघ, याला पण छान आहे, पदराला पण ना याचे. साडी मस्त आहे ही.
भारी.
आणि लाल कलरचा ब्लाऊज आहे ना, ब्लाऊज पीस इथंच कुठेतरी ठेवला होता, काढून ठेवलाय मी बॅग मध्ये टाकायला.
काय माहिती बाई कुठं ठेवलं, काढला होता अगं काढ.
काढला होता.
घातले छान वाटत ना गं.
मस्त आहे ही पण, घातल्या मस्त दिसेल. तसं हा कलर तुला पण छान दिसेल ना. अशा पद्धतीने हे होतं मम्मीचं साडी कलेक्शन.
किती साड्या आहे गं मोजलं
खूप असतील, मोजू नको बाई, मोजल्या की ते असं हेच.
अर्धा तास लागेल मोजायला, जाऊ दे.
<laughs> तर अशा पद्धतीने मम्मीचं साडी कलेक्शन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सो मम्मीच्या साड्या कशा वाटल्या तर ते कमेंट करून नक्कीच सांगा, हा की नाही ग?
आम्ही अशाच घड्या घालून ठेव. ती म्हणे आज तुझं कपाट आवरू. ती म्हणे चला आपण एक व्हिडिओ काढून घेऊ.
व्हिडिओज काढू. हा, म्हणजे खरं तर साड्या खूप उलट्या पालट्या झाल्या होत्या. म्हटलं एखाद दोन बघू आता, मला नेती कधीतरी घालायला.
तरी काही काही आणल्या नाहीये, काही काही ते.
हा, ती म्हणती बस झालं बस झालं, खालचं नको आता, वरचंच आवरू फक्त. त्यामुळे वरच्या वरच्या जेवढ्या होत्या तेवढ्या आम्ही इथं घेऊन आलोय. आता घड्या घालून नीट ठेवता पण येतील. सो म्हटलं चला काढलायचं तर तुमच्यासोबत शेअर पण करावं की मम्मीचं साडी कलेक्शन कसं आहे ते. सो तुम्हाला मम्मीच्या साड्या कशा वाटल्या तर ते कमेंट करून नक्कीच कळवा.
कोणती आवडली?
हा, कोणती आवडली ती पण सांगा. तशा सगळ्यात चांगलं आहे, पण फक्त एवढंच की काही जुन्या पॅटर्नच्या आहे ना, तो आधीच्या घेतलेल्या आणि ती टाकून देत नाही, तिला ते आवडत नाही, नाही घातल्या तरी त्या कपाटात तशाच आहे तशाच आहे. सो बघ मम्मीच्या साड्या कशा आवडल्या, त्याचबरोबर कुठली आवडली ते सुद्धा कमेंट करून नक्कीच सांगा. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
Take care, bye bye.
झालं, 2024 संपलं. या वर्षाचा शेवटचा व्हिडिओ माहेरचा. आता दुसरं लागणार.
आता नाही परत येणार खरे.
तू गेले आता कशाचं परत डायरेक्ट उन्हाळ्यात.
हा, 2024ला.
24 नाही 25.
हा, आता 25 चालू होईल.
माहेरचा आता हा शेवटचा कसं काय, डायरेक्ट पुढच्या वर्षी.
हा, पुढच्या वर्षी डायरेक्ट उन्हाळ्यातच आले तर ते पण टाइम भेटला तर, नाही तर काढत नाही मी.
याच वर्षी काढत नाही, काढत नाही. आणि मला पण नाही आवडत असे व्हिडिओ.
हा,
इथं आले असं वाटतं, इथं आली ना मग थोडं रिलॅक्स राहील असं, कारण तिकडं पण सारखे व्हिडिओ एडिटिंग हे ते, तिला पण आराम पाहिजे ना.
आराम कर.
मग आता चला सगळं मी आवरते, मग थोडंफार तिला म्हटलं चल, ती म्हणे काढू काढू, ठीक आहे काढा.
चला आठवण पण राहते ना काही गोष्टींची. असं याच वर्षी काढले नाही तर दरवेळेस जमतच नाही. काढला तर फक्त शॉपिंगचा, नाहीतर बाकी काही नाही.
नाही तर काही नाही काढत नाही.
हा ठीक आहे, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. Bye bye.
Bye bye.
Bye bye.